नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण winter special mix veg soup कसं करायचं ते बघणार आहोत. यापूर्वी आपण अनेक प्रकारचे सूप केलेली आहेत. मी अनेक प्रकारचे सूप अपलोड केलेले आहेत, त्याच्या रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलला गेलात आणि प्लेलिस्टला सूप सार विभाग जर ओपन करून पाहिलं तर त्या सगळ्या रेसिपी तिथे बघायला मिळतील. आता थंडीच्या दिवसात काय होतं, भाज्या पण छान मस्त ताज्या आपल्याला बाजारात भरपूर मिळतात. तर थंडीच्या दिवसात म्हणा किंवा अगदी पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा असं गरमागरम सूप प्यायला खूपच मजा येते आणि ते घरी केलं असलं की जास्तच हेल्दी पण होतं आणि भरपूर प्रमाणात आपल्याला पिता येतं. पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण मिक्स व्हेज सूप करतोय, त्यामुळे घरात असलेल्या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. आज आपण इथे काय काय वापरणार आहोत. इथे मी कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, 3 टेबलस्पून एवढा कोबी आहे. श्रावण घेवडा बारीक चिरून घेतला आहे, तोही 3 टेबलस्पून आहे. गाजर बारीक चिरून घेतलाय 3 टेबलस्पून. ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती 2 टेबलस्पून घेतलेली आहे. स्वीट कॉर्नचे दाणे 3 टेबलस्पून. स्प्रिंग ओनियन कांद्याची पात ते 2 टेबलस्पून घेतलेले आहे आणि हिरवे मटार ते पण 3 टेबलस्पून आहेत. मटार आणि स्वीट कॉर्न थोडेसे वाफवून घेतलेले आहेत. 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतला आहे, तुम्ही त्याऐवजी आलं किसून घेतलं तरी हरकत नाही. 1 टेबलस्पून एवढा किंवा 1 क्यूब म्हणा आपण इथे बटर घेतलेलं आहे. याशिवाय आपल्याला 1 टेबलस्पून एवढं साजूक तूपही यामध्ये वापरायचं आहे. आता चवीसाठी इतर मसाले आपल्याला काय काय वापरायचे आहेत. काळ्या मिरीची पूड घेतलेली आहे 1 टीस्पून, टोमॅटो सॉस 2 teaspoon, soya sauce 1 tablespoon, red chilli sauce घेतलेला आहे तो 1 टीस्पून आहे. मिरचीचं प्रमाण तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस आहे. 1 टीस्पून साखर, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आपलं सूप थोडंसं थिक होण्यासाठी, त्याला दाटसरपणा येण्यासाठी इथे आपण 2 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आज आपलं tasty मस्त असं मिक्स व्हेज सूप बनणार आहे. 1 टेबलस्पून साजूक तूप घालतेय, त्यामध्येच आपण बटरही घालूया. त्यामध्ये हे लसूण चिरलेलं घालूया.
आलं थोडंसं परतून घेऊया. यामध्ये अशी कांद्याची पात, स्प्रिंग ओनियन तोही घालूया. आपलं आलं लसूण थोडंसं परतून झालंय. आता त्यामध्ये या सगळ्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत. मटारदाणे, कोबी, कॉर्नचे दाणे, ढोबळी मिरची, गाजर आणि श्रावण घेवडा. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण एक 3 मिनिटं या सगळ्या भाज्या वाफवून घेऊया. झाकण काढूया. आपल्याला ह्या भाज्या सगळ्या हाय फ्लेमवरतीच शिजवायच्या आहेत. अगदी गाळ मऊ शिजवायच्या नाहीयेत, थोड्या क्रंची राहिल्या पाहिजेत, म्हणजे सूप पिताना छान वाटतं. आता एक एक करून सगळे चवीचे मसाले घालूया. Tomato sauce, soya sauce, red chilli sauce, मिरपूड, मीठ घालायचं आहे चवीनुसार. सोया सॉसमध्ये पण थोडंसं मीठ असतं, त्यामुळे त्या अंदाजाने घालायचं. साखर, सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये साधारण आपल्याला 1 ते 1.5 लिटर पाणी घालायचंय. आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी घालूया. हा तांब्या 1 लिटर पाण्याचा आहे, तेवढं भरून मी पाणी यामध्ये घालते आहे. अजून थोडं पाणी घालते. सूप पातळच पाहिजे. झाकण ठेवून आपण एक उकळी आणून घेऊया. आपलं सूप बघू शकता, छान उकळलेलं आहे. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून त्यामध्ये घालायची. कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालूया थोडं. चमच्याने मिक्स करायचं.
स्लरी केली आहे बघा कॉर्नफ्लॉवरची. आता ती यामध्ये घालायची आणि पुन्हा एक उकळी आणून घ्यायची. कॉर्नफ्लॉवरमुळे आपलं सूप थोडंसं घट्ट होईल. घट्ट फार करायचं नाहीये. तुम्हाला जर हे जास्त पातळ वाटलं तर एक अर्धा चमचा अजून तुम्ही कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता आणि जर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी वाढवा. आता शेवटी त्यामध्ये आपण लिंबाचा रस घालतोय. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही इथे विनेगरचाही वापर करू शकता. मस्त दिसतंय, वासही खूप सुंदर सुटलाय. आपलं healthy tasty mix veg soup करून तयार झालेलं आहे. गरमागरम सूप पटकन बाउलमध्ये घ्या आणि प्यायला सुरुवात करा. आता आपलं सूप करून तयार झालंय, त्याच्यावर आपण थोडंसं स्प्रिंग ओनियन टाकूया आणि सर्विंग बाउल तयार करून घेऊया. पाहू शकता काय सुंदर रंग आहे. जेवढा सुंदर रंग तेवढीच अप्रतिम चव. मस्त आपलं गरमागरम हेल्दी tasty mix veg soup करून तयार झाले. तुम्ही या पद्धतीने मिक्स व्हेज सूप करा, नक्कीच घरातल्यांना आवडेल. काय होतं, मुलं भाजी खायला कटकट करतात, पण मुलांना हे सूप प्रकार खूप आवडतात बरं का. त्यामुळे आपोआपच सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात. या पद्धतीने सूप करून मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचा मिक्स व्हेज सूपचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि लिंक जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला नवीन असलात, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा हेल्दी tasty रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.